आपण पाहताय Mahadhurala.
परवा त्यांच्या निवासस्थानी एक व्यापक शिष्टमंडळ इंडिया आघाडीचं बोलवून काही प्रेझेंटेशन केले आणि त्यांनी सांगितलं की हे बघा, हे श्रीवास्तव आहेत, अभिजित श्रीवास्तव यांनी 4 राज्यामध्ये मतदान केलं, हे बघा अमुक अमुक आहे, त्यांच्या घरावर 80 मतदान आहे वगैरे. त्यांनी ते सगळ्याचा पर्दाफाश सुरू झालेला आहे. आजच तुम्ही जर बघितलं असेल तर अभिजित श्रीवास्तव नावाचं एकच नाव आहे आणि ते एका राज्यामध्येच आहे आणि ज्या राज्यामध्ये आहे तिथं त्यांचा आमदार निवडून आलेला आहे काँग्रेसचा. म्हणजे अतिशय चुकीचं आणि खोटं सगळं नेहमीप्रमाणे नरेटिव्ह सेट करण्याचा त्यांचा प्रयत्न आहे. हे पहा, तुम्हाला जर एखादी गोष्ट अशा बाबतीत करायची असेल तर तुम्ही निवडणूक आयोगाकडे जावा, ह्या तुमच्या काही शंका आहेत त्या घेऊन, किंवा कोर्टामध्ये तुम्ही जाऊ शकता. मीडियाच्या समोर तुम्ही हे प्रेझेंटेशन करून तुम्हाला न्याय कसा मिळेल? आणि सगळ्या ज्या गोष्टी त्यांनी दाखवल्या होत्या त्या सगळ्याचा पर्दाफाश सुरू झालेला आहे. कुठंही त्यांनी आणि नेहमीप्रमाणे नेहमीच तुम्ही बघा, आत्तापर्यंत 6 वेळा असं झालेलं आहे. ते आरोप करतात, कोर्ट मॅटर झालं की कोर्टात जाऊन माफी मागतात. अगदी 4 दिवसापूर्वीची गोष्ट आहे, 4 दिवसापूर्वीसुद्धा त्यांनी कोर्टासमोर माफी मागितली आणि कोर्टानं म्हटले की तुम्ही अशा पद्धतीनं का बोलता, तुम्ही भारतीय नागरिक आहात, तुम्ही भारताबद्दल अशा अफवा का पसरवता, तुम्हाला देशप्रेम नाही आहे का? इथंपर्यंत कोर्ट बोललेलं आहे. पूर्वी अनेक वेळा झाले, म्हणजे राफेलच्या वेळेस झालेलं आहे, अनेक वेळा झालेलं आहे आणि मग ते कोर्टात जाऊन नंतर माफी मागतात. आता या विषयात सुद्धा निवडणूक आयोग या बाबतीत जी काही कारवाई करेल ते भविष्यात जाऊन कोर्टात माफी मागतील याचा मला विश्वास आहे.
मागच्या महिन्यामध्ये जो काही ते नांदेडी मठावरून जे काही हे झाले त्याच्यामध्ये राजू शेट्टींनी भारतीय जनता पार्टीला थेट आव्हान दिलं की आम्ही मुंबई महापालिकेत तुमच्या विरोधात उतरू जर का ते हत्ती परत आला नाही तर. राजू शेट्टींचं आव्हान.
हे ह्याला
भारतीय जनता पक्षाच्या विरोधात मतदान करा असंही त्यांनी म्हटलं.
हे विनाकारण त्याला पॉलिटिसाइज करायचा प्रयत्न झालेला आहे. खरं म्हणजे हत्ती गेला त्याचं सगळ्यांनाच दुःख होतं, सगळ्यात पुढाकार आम्ही पण घेतला होता ते हत्ती परत आणण्यासाठी. परंतु आता काही लोकांना राजकीयदृष्ट्या त्याचा लाभ मिळावा या दृष्टिकोनातून ते प्रयत्न करत असतात, त्याला आपण काही थांबवू शकत नाही. पण यात भाजपचा कुठं काही संबंध नाही किंवा भाजपच्याबद्दल बोलायचं काही कारण नव्हतं त्यांनी. आणि जे झालं हे दुर्दैवी होतं, कोर्टाच्या आदेशानं झालेलं होतं. कोर्टाच्या आदेशानं वंतारामध्ये हत्ती गेलेला होता, तोपर्यंत कोणालाच काही माहिती नव्हतं. म्हणजे आम्हाला तर पेपरमध्ये ज्या दिवशी वाचलं की हत्ती गेला त्या दिवशी कळालं, तोपर्यंत काहीच माहीत नव्हतं. आणि आता सगळे जे आले ते आधी कुठं होते? 2 वर्षे कोर्टात केस चालू होती, त्यावेळी कुठं होते सगळे लोक? त्यावेळी त्यांनी पत्र दिलेलं होतं, ते आता व्हायरल व्हायला लागलेलं आहे. त्याची सत्यता कोणी तपासली आहे का? या सगळ्या बाबी बाजूला ठेवायच्या आणि मग त्याचं राजकारणात कसं रूपांतर आपल्याला करता येईल का, त्याचा आपल्याला राजकीय लाभ काय घेता येईल का, असा काही प्रयत्न असेल असं मला वाटतं.
त्यांनी आता भाजपच्या विरोधातच मतदान करा असं म्हटलं आहे.
असं कोणी आव्हान त्यांनी केलं, निवडणुकीत केलंच होतं की त्यांनी काय झालं उपयोग? विधानसभेला लोकसभेला काय झालं, त्यांनी आव्हान केलेलंच होतं. महायुती आता भक्कम आहे.
तेव्हा हा मुद्दा नव्हता, भावनिक मुद्दा नव्हता तेव्हा. तेव्हा असा हत्तीवरनं भावनिक मुद्दा झालेला नव्हता.
नाही, हत्ती हा भावनिक मुद्दा आहे. हत्ती जाणं, 35 वर्ष सांभाळलेली, सगळ्यांची लाडवलेली हत्ती जाणं हा भावनिक विषयच होता. परंतु त्याचं राजकीय भांडवल करणं हे बरोबर नाही, हे योग्य नाही, असं माझं मत.
आगामी काळात निवडणूक होणार महापालिकेच्या, त्या अनुषंगानं तुमची काय तयारी आहे? महायुतीचा काय फॉर्म्युला ठरलेला आहे? बीजेपी किती लढणार, शिवसेना किती लढणार?
हे बघा, अजून त्या सगळ्या गोष्टीला वेळ आहे. महायुती म्हणून महापालिकेचे असतील, जिल्हा परिषदेच्या निवडणुका असतील, हे लढवण्याचं वरिष्ठ पातळीवरून ठरलेलं आहे. आम्हाला तसे निर्णय आलेले आहेत. अजून प्रभाग रचनेचं सगळं मला वाटतं सध्या अजून काम चालू आहे. त्याच्यानंतर आरक्षण होतील, वेगवेगळ्या जातींचे आरक्षण होतील आणि मग होईल. पण परंतु फॉर्म्युला सेट आहे, फॉर्म्युल्याची काय अडचण नाही आहे. आपल्याला माहिती आहे, गेल्या वेळी ज्या निवडणुका झाल्या होत्या त्यामध्ये भारतीय जनता पार्टी हा सर्वात मोठा पक्ष, नगरसेवक 33 नगरसेवक आमचे आले होते भाजप आणि ताराने मिळून. 2 नंबरला काँग्रेस, 3 नंबरला राष्ट्रवादी आणि 4 नंबरला शिवसेना. आम्ही त्यावेळी भाजप ताराने म्हणून 33 नगरसेवक आमचे निवडून आलेले होते. त्यामुळे या निवडणुकीमध्ये आता प्रभाग रचना तीच आहे, म्हणजे प्रभाग जो 1 2 3 4 होते तेच आहेत, फक्त आता 4-4चा एक प्रभाग होणार आहे. 81 जे प्रभाग होते त्यामध्ये काही बदल होणार नाही. 81च वॉर्ड रचना 4-4मध्ये डिवाईड केली जाईल आणि शेवटचा जो असेल तो 5 नगरसेवकांचा तो एक प्रभाग होईल. आता 33 तर जागा आम्ही आमच्या आहेत त्या आम्ही काय सोडणार नाही, त्या आम्ही लढवणारच आहे. कोणी सोडणार नाही. आता समजा राष्ट्रवादीचे 14 होत्या, ते 14 आपल्या ते कसे सोडतील? शिवसेनेचे 4 होते, ते स्वतःची जागा सोडणार नाहीत किंवा आम्ही मागू पण नाही त्यांच्याकडं. आता राहिला फॉर्म्युला जो प्रश्न तुम्ही जो विचारला, 29 जागा काँग्रेसच्या निवडून आलेल्या होत्या, त्याची वाटणी केली गेली पाहिजे असं माझं मत आहे. त्या 29मध्ये 10 ते 12 जागा आम्हाला भाजपला मिळाल्या पाहिजेत असं माझं मत आहे, आमची भूमिका आहे. जेणेकरून त्या 30चं वाटप जे आहे आम्ही घेऊ, राष्ट्रवादी आणि मग शिवसेना घेतील आणि अशा पद्धतीने या निवडणुकीला सामोरं गेलं पाहिजे असं माझं मत आहे. आणि यामध्ये आता कुठली अजून चर्चा नाही, पण अडचणी काय मला दिसत नाही. गेल्याच वेळी खरं म्हणजे 33 आमचे झाले होते, त्यावेळी शिवसेनेचं आणि जमलं नाही. क्षीरसागर साहेबांचे शिवसेनेचे 4 आले होते, ते जर आले असते तर कदाचित महापौरसुद्धा आम्ही करू शकलो असतो. आता यावेळी करू, काय अडचण नाही. महायुतीची सत्ता येईल आणि भाजपचा महायुतीचा महापौर व्हायला काय अडचण आहे असं मला वाटत नाही. लोकमतही आहे, लोकांच्या मनामध्ये आता महायुतीबद्दल प्रेम आहे. या जिल्ह्यामध्ये खूप साथ लोकांनी दिलेले आहेत, 10च्या 10 आमदार महायुतीचे निवडून दिलेले आहेत. त्यामुळे जिल्हा परिषदेवर आणि महापालिकेवर महायुतीचाच झेंडा फडकेल याचा मला विश्वास आहे.
भाजपच्या जागांवर तुम्ही दावा करताय, तसाच ताराराणीच्या ज्या निवडून आल्या तिथं पण दावा असणार?
हो, ताराराणीचे अध्यक्ष कोण आहेत? स्वरूप महाडिक आहेत ना.